नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी मे दोन हजार एकवीसची प्रश्नपत्रिका आपण सोडवित आहोत. यातले अनेक प्रश्न आपण सोडवलेले आहेत. उर्वरित प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. प्रश्न चौऱ्याहत्तर आणि पंच्याहत्तरसाठी सूचना. एका व्यापाऱ्याची सन दोन हजार सतरामधील तीन महिन्याची खरेदी विक्री स्तंभालेखाद्वारे दाखवली आहे. त्यावरून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. या या ठिकाणी हा जो स्तंभालेख आहे, प्रश्न चौऱ्याहत्तर आहे, दिलेला स्तंभालेख कोणत्या प्रकारचा आहे? या ठिकाणी एका एका स्तंभाचं विभाजन केलेलं आहे, दोन भाग केलेले आहेत पहा, त्यामुळं याला विभाजित स्तंभालेख म्हणतात. म्हणून अचूक पर्याय नंबर एक विभाजित स्तंभालेख. तीन महिन्यातील एकूण खरेदीचे एकूण विक्रीचे असलेले गुणोत्तर आपल्याला शोधायचं आहे. या ठिकाणी प्रथमतः खरेदी पाहूया. खरेदी एप्रिलमधील आहे ती सात हजार आहे, पहा सात हजार रुपये. त्यानंतर मे महिन्यामधील खरेदी आहे दोन हजार आणि मध्ये पाचशे अडीच हजार, सात हजार अडीच हजार. आणि जून महिन्याची आहे एक दोन तीन हजार पाचशे. त्यामुळं खरेदी आहे पाच आणि पाच ह्या दोन शून्य तशाच पाच आणि पाच दहा, ह्याच्या दिला तीन एक चार दोन सात आणि सात तेरा हजार रुपये खरेदी आहे. ओके, त्यानंतर विक्री पाहूया. एप्रिलमधली विक्री आहे एक दोन तीन हजार, तीन हजार एप्रिल महिन्याची. मे महिन्याची आहे एक दोन तीन साडेतीन हजार आणि जूनमधील आहे एक दोन तीन साडेतीन हजार. पहा या ठिकाणी ही विक्री साडेतीन हजार आणि खरेदी तेरा हजार. खरेदीचे विक्रीशी गुणोत्तर पाहिजे म्हणजे तेरा हजार भागिले या ठिकाणी हे किती आहे पाच, तीन आणि तीन सहा तीन नऊ आणि या ठिकाणी पाच आणि पाच दहा म्हणजे पाच आणि पाच दहाला शून्य हातच्याला एक, तीन तीन सहा एक सात आणि तीन दहा, दहा हजार म्हणजे तेरा हजार तर दहा हजाराशी गुणोत्तर एक दोन तीन एक दोन तीन शून्य गेल्या तेरास दहा. अचूक पर्याय नंबर तीन, तेरास दहा एकूण खरेदीचे विक्रीशी. इथे दहा तेरा पण आहे. या ठिकाणी विक्रीचे खरेदीशी असलेले गुणोत्तर विचारलं असतं, विक्रीचे खरेदीशी तर दहा तेरा, पण खरेदीचे विक्रीचे म्हणजे खरेदीनं विक्रीला भागल्यानंतर तेरा दहा मिळते. अचूक पर्याय नंबर तीन. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे एक छेद ए वजा बी अधिक एक छेद बी वजा ए बरोबर किती? तिरकस गुणाकार आपण करायचा.
ए वजा बी एके ए वजा बी आणि अधिक बी वजा ई बी वजा ए एके बी वजा ए अधिक बी वजा ए छेदस्थानी ए वजा बी आणि बी वजा ए, म्हणजे कौ पहिल्या कंसात छेदांचा गुणाकार ना ए वजा बी आणि दुसऱ्या कंसात बी वजा ए. अंश पाहिला आपण तर ए वजा बी एका कंसात ए वजा बी आणि हा वजा आणि हे वजा सामायिक चिन्ह काढलं तर अधिक कंसात ए वजा बी. ओके, इथं पहा ए वजा बी एके ए वजा बी अधिक बी वजा ए एके बी वजा ए, म्हणून पहिल्या कंसात ए वजा बी अधिक दुसऱ्या कंसात ए वजा बी आणि छेद तसाच आहे ए वजा बी बी वजा ए, म्हणजे अचूक पर्याय नंबर दोन. ओके, पहा ए वजा बी पहिल्या कंसात अधिक ए वजा बी दुसऱ्या कंसात छेदस्थानी ए वजा बी बी वजा ए, हा इथं लिहिला नाही, याच्या खाली हे आहे. ओके, अचूक पर्याय नंबर दोन. दोन समूळ संख्यांचा लसावी नऊशे दहा असून त्यांची बेरीज त्र्याऐंशी आहे, तर त्या दोन संख्यांमधील फरक किती येईल? पहा पुन्हा एकदा, दोन समूळ संख्यांचा लसावी नऊशे दहा आहे आणि त्यांची बेरीज त्र्याऐंशी आहे, तर त्या दोन संख्यांमधील फरक किती? महत्त्वाचा भाग म्हणजे समूळ संख्यांचा लसावी म्हणजे त्यांचा गुणाकार. मग आपण दोन समूळ संख्या अनुक्रमे एक्स आणि वाय मानल्या तर त्यांचा गुणाकार नऊशे दहा आणि त्यांची बेरीज त्र्याऐंशी. आपण या सूत्राचा वापर केला, एक्स वजा वाय कंसाचा वर्ग बरोबर एक्स अधिक वाय कंसाचा वर्ग वजा चार एक्स वाय, म्हणजे याच्या विस्तारामध्ये एक्स वर्ग वजा दोन एक्स वाय अधिक वाय वर्ग आहे. उजव्या बाजूला जर आपण एक्स अधिक वाय कंसाचा वर्ग विस्तार केला, एक्स वर्ग अधिक दोन एक्स वाय अधिक वाय वर्ग, जे मध्ये जे अधिक एक्स वाय आहे वजा चार एक्स वाय आणि अधिक दोन एक्स वाय वजा दोन एक्स वाय, म्हणजे याच्या विस्तारामधलं मधलं पद इथं आहे ते येऊन जाते, येऊन गेलं आहे या ठिकाणी एक्स अधिक वाय कंसाचा वर्गमध्ये अधिक दोन एक्स वाय आणि हा वजा चार एक्स वाय वजा दोन एक्स वाय. इथं पाय एक्स वजा वाय कंसाचा वर्गचा विस्तार एक्स वर्ग वजा दोन एक्स वाय अधिक वाय वर्ग आणि एक्स अधिक वाय कंसाचा वर्गाचा विस एक्स अधिक वाय कंसाचा वर्ग वजा चार एक्स वाय म्हणजेच एक्स वर्ग अधिक दोन एक्स वाय अधिक वाय वर्ग वजा चार एक्स वाय वजा चार एक्स वाय अधिक दोन एक्स वाय म्हणजेच वजा दोन एक्स वाय, म्हणजे हे आणि हे समान आहे. म्हणून या ठिकाणी या सूत्राचा वापर केला आहे. एक्स वजा वाय कंसाचा वर्ग आणि एक्स अधिक वाय कंसाचा वर्ग वजा चार एक्स वाय दोन्ही समान आहेत. किमती घाल्या, एक्स वजा वाय कंसाचा वर्गाची किंमत काढायची आहे, एक्स अधिक वाय दोघांची बेरीज त्र्याऐंशी त्याचा वर्ग वजा चार गुणिले एक्स वाय, एक्स वायची किंमत नऊशे दहा.
त्र्याऐंशीचा वर्ग सहा हजार आठशे एकोणनव्वद आहे, वजा चार शून्य शून्य चार एक चार चार नऊ छत्तीस तीन हजार सहाशे चाळीस. सहा हजार आठशे एकोणनव्वदमधनं तीन हजार सहाशे चाळीस गेले, तीन हजार दोनशे एकोणपन्नास उरले. एक्स वजा वाय वर्गाचं वर्गमूळ एक्स वजा वाय आणि तीन हजार दोनशे एकोणपन्नास कुणाचा वर्ग आहे? सत्तावन्नचा वर्ग आहे, म्हणजे एक्स वजा वाय बरोबर सत्तावन्न. त्यामुळं अचूक पर्याय आपल्याला सत्तावन्न, दोन संख्यामधील फरक सत्तावन्न आहे. ओके. दोन एकरूप विषमभुज काटकोन त्रिकोण कर्णाच्या बाजूने जोडल्यास खालीलपैकी कोणती आकृती तयार होईल? दोन अचूक पर्याय निवडा. या ठिकाणी हे लक्षात घ्या, हे दोन काटकोन त्रिकोण आहेत. उदाहरणार्थ समजा काटकोन करणाऱ्या बाजू पाच बारा आणि पायथागोरसचं त्रिकूट, त्यामुळे हे तेरा, कर्ण तेरा. हे असा ठेवला त्रिकोण पाच बारा आणि हा कर्ण तेरा, हे जोडले तर कर्ण या ठिकाणी हा काटकोन आहे, इथं पण काटकोन आहे, हे जोडल्यानंतर इथं पण काटकोन आहे, इथं पण काटकोन आहे. म्हणजे समोरासमोर भुजा समान आहेत, बारा बारा पाच पाच आणि चारी कोण काटकोन आहे, इथं पण काटकोन आहे, इथं पण काटकोन आहे. म्हणजे चारी बाजू समोरासमोर बाजू समान, चारी कोण काटकोन म्हणजे आयत आहेच. आणि दुसऱ्या पद्धतीनं आपण असा जोडला, कर्ण हा ठेवला इथं असा पाच पाच अशी भुजा घेतली, बारा बारा, ओके, बारा बारा आहेच. अशा पद्धतीने फिरवून ठेवला तर ही पतंग आकृती दिसते, आयत आहे. म्हणजे दोन अचूक पर्याय आहे त्या ठिकाणी, आयत आणि पतंग, तिसरा आणि दुसरा. साठ लिटर दुधात मलईचे प्रमाण पंधरा टक्के आहे आणि चाळीस लिटर दुधात मलईचे प्रमाण आठ टक्के आहे. ते हे दोन्ही दूध एकत्र केले तर मिश्रणात मलईचे प्रमाण किती असेल? साठ टक्के लिटर म्हणजे पंधरा टक्केनं साठ लिटरमधलं काढलं आपण तर शंभरला पंधरा तर साठला किती? या ठिकाणी हे शून्य गेले, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, बेके बे त्रिक सहा, तीन त्रिक नऊ लिटर आलं. आणि दुसरं या ठिकाणी चाळीस लिटर दुधात मलईचे प्रमाण आठ टक्के आहे आणि हे दोन्ही एकत्र केले तर मिश्रणात मलईचे प्रमाण किती असेल? मग आठ टक्केनं या ठिकाणी चाळीस लिटरचं हे शून्य गेले, या ठिकाणी हे शून्य गेले, चार दोन्ही आठ, सो सॉरी बे चौक आठ, बे पंचे दहा आणि चारी चौक सोळा भागिले पाच, त्यामुळे पाच त्रिक पंधरा आणि पाच दोन दहा, तीन पॉईंट दोन लिटर. या दोघांची बेरीज केली, नऊ लिटर साठ टक्केमधलं पंधरा टक्के प्रमाणे, तीन पॉईंट दोन लिटर चाळीस टक्क्यातलं आठ टक्के दरानं, दोघांची बेरीज केली नऊ आणि तीन पॉईंट दोन बारा पॉईंट दोन लिटर आणि साठ आणि चाळीस शंभर, म्हणजे शंभरला बारा पॉईंट दोन टक्के मिश्रण एकत्रित केलं, दोन्ही दूध एकत्रित केले तर मिश्रणात मलईचे प्रमाण या ठिकाणी बारा पॉईंट दोन टक्के म्हणजे अचूक पर्याय दोन आहे. ओके.
आणि शेवटचा प्रश्न सत्तावीसचा एक छेद तीन गुणिले छत्तीसचा एक छेद दोन गुणिले एक्क्याऐंशीचा एक छेद चार छेद पंचवीसचा एक छेद दोन गुणिले चारशेचा एक छेद दोन. हे सत्तावीसचं घनमूळ तीनचा घन त्याचा एक छेद तीन, सहाचा वर्ग त्याचा एक छेद दोन, नऊ तीनचा चौथा त्याचा एक छेद चार, पाचचा वर्ग त्याचा एक छेद दोन, वीसचा वर्ग त्याचा एक छेद दोन. म्हणजे या ठिकाणी हे तीन तीन गेले, तीन राहिले इथं. ओके, दोन दोन गेले सहा राहिले, चार चार गेले तीन राहिले, खाली पाचचा वर्ग त्याचा वर्ग दोन दोन गेले, घाताचा घात घाताचा गुणाकार या नियमानं तीन तीन गेले, दोन दोन गेले, चार चार गेले, वीसचा वर्ग चारशे दोन दोन गेले, त्यामुळं साहित्रिक अठरा त्रिक चोपन्न आणि छेदस्थानी विसापाचे शंभर, चोपन्न छेद शंभर म्हणजे शून्य पॉईंट चोपन्न. अचूक पर्याय नंबर तीन. अशा पद्धतीनं पूर्ण प्रश्नपत्रिका आपण सविस्तर सोप्या भाषेमध्ये स्पष्टीकरण देऊन संपवलेली आहे. या ठिकाणी हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि येणाऱ्या आठ फेब्रुवारीच्या परीक्षेमध्ये आपणा सर्वांना घवघवीत यश मिळो, गणितात पैकीच्या पैकी मार्क्स मिळो, तालुक्याची, जिल्ह्याची, राज्याच्या शिष्यवृत्तीमध्ये तुम्ही नम्रानं बसाल, गुणवत्तेत बसाल अशी अपेक्षा व्यक्त करतो, सदिच्छा व्यक्त करतो, शुभेच्छा देतो. धन्यवाद.